शहाजीराजांनी jijau मासाहेब आणि बाल shivaji raje यांच्यासाठी आपल्या जहागिरीमध्ये पुणे येथे सन सोळाशे तीसमध्ये लाल महाल ही वास्तू बांधून घेतली. पुणे ही शहाजीराजांची जहागीर. याच पुण्यामध्ये विजापूरचा मातब्बर सरदार व पुढे जाऊन वजीरपदापर्यंत गेलेल्या मुरार जगदेव आणि रायाराव सरदार यांनी गाढवाचा नांगर फिरवला होता आणि पुण्याची पार वाताहत करून टाकली होती. अशा या ऐतिहासिक पुण्यात आपल्या जहागिरीचा कारभार सुरळीत सुरू राहावा आणि परागंदा झालेल्या रयतेने पुण्यात परत यावे म्हणून शहाजीराजांच्या मार्गदर्शनाखाली jijau आणि बालशिवाजीराजांनी पुण्यातील भूमीवर सोन्याचा नांगर फिरवला आणि पुण्याचे भाग्य उजळवले. खरं तर सतराव्या शतकातच ही वास्तू पूर्णपणे ढासळली होती. आता असणाऱ्या या वास्तूच्या जागेवर पूर्वी लाल महालाचे काही अवशेष अर्थात फक्त दगड व माती यांच्या स्वरूपात शिल्लक होते. ही वास्तू पुण्याच्या मध्य भागात होती. शनिवार वाड्याच्या बांधकामादरम्यान लाल महालाची माती आणि दगड वापरण्यात आल्याचे सांगितले जाते. सतराशे चौतीस पस्तीसमध्ये लाल महालाच्या जमिनीवर काही घरे बांधून रानोजी शिंदे आणि रामचंद्र यांच्या वापरासाठी देण्यात आली. पेशव्यांच्या काळात चिमाजी अप्पांच्या मुलाच्या म्हणजेच सदाशिवराव भाऊंच्या धागा समारंभ या कार्यक्रमाच्या निमित्ताने ब्राह्मण भोजन या लाल महालात झाल्याचे ऐतिहासिक कागदपत्रात नमूद आहे. याच पुण्यात शनिवारवाडा व कसबा गणपती मंदिर यांच्याजवळ पुणे महानगरपालिकेने एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये लाल महाल ही वास्तू बांधायला सुरुवात केली. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये ही वास्तू बांधून पूर्ण झाली. सध्याची ही इमारत प्रत्यक्ष लाल महाल नसून त्याची प्रतिकृती आहे. लाल महाल म्हटले की आठवतो तो शिवप्रभूंनी शाहिस्ताखानाची केलेल्या फजितीचा प्रसंग. सन सोळाशे साठमध्ये shivray पन्हाळ्याच्या वेढ्यात अडकले. त्याचवेळी शाहिस्ताखान हा दख्खनच्या रोखाने शिवरायांना नेस्तनाबूत करायला निघाला. चाकणचा किल्ला कसाबसा घेऊन त्याने आपला मुक्काम लाल महालात ठोकला आणि रयतेला त्रास द्यायला सुरुवात केली.
जवळजवळ तो तीन वर्षे याच लाल महालात वास्तव्यास होता. शिवराय पन्हाळ्यावरून निसटून विशाळगडावर पोहोचले आणि तिथून राजगडावर आले. बिळात लपून बसलेल्या या उंदराला हुसकावून लावण्यासाठी शिवरायांनी सन सोळाशे त्रेसष्टमध्ये एक भन्नाट योजना आखली. अवघे चारशे सैनिक घेऊन एक लाख सैनिक असणाऱ्या आणि मुंगीलाही शिरायला वाव नसणाऱ्या लाल महालात शिरून शिवरायांनी शाहिस्ताखानाला जेरीस आणले. त्याचा मुलगा मारला गेला. कसाबसा आपला जीव वाचवणाऱ्या शाहिस्ताखानाची तीन बोटे शिवरायांनी छाटली आणि मराठे म्हणजे काय चीज आहे हे त्याला दाखवून दिले. या घटनेनंतर अवघ्या तीन दिवसांनी शाहिस्ताखानाने पुणे सोडले. झालेल्या घटनेने आबरूचे धिंडवडे निघाल्यामुळे औरंगजेबाने शाहिस्ताखानाची रवानगी बंगालला केली. अशा या ऐतिहासिक घटनेचा साक्षीदार असणाऱ्या लाल महालाची प्रतिकृती पुणे मनपाने स्मारक म्हणून उभारली आहे. ही वास्तू पाहताना तत्कालीन ऐतिहासिक घटना डोळ्यापुढे झटकन प्रकट होते. याच लाल महालात बालशिवरायांनी आपलं बालपण घालवलं. याच लाल महालात सोळाशे चाळीस रोजी बालशिवरायांचं लग्न सईबाईंशी मोठ्या दिमाखात पार पडलं. सन सोळाशे पंचेचाळीसमध्ये मावळातील torana जिंकून स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवल्यानंतर अवघ्या काही वर्षातच शिवछत्रपतींनी लाल महालातील आपला मुक्काम संरक्षणासाठी राजगडावर हलवला. jijamata आणि शिवरायांच्या मातृवात्सल्याचं प्रतीक असलेल्या आणि शहाजीराजांची कृपादृष्टी लाभलेल्या लाल महाल या वास्तूच्या प्रतिकृतीला भेट देताना आपल्याला याच संस्कारांची प्रचिती आल्याशिवाय राहत नाही. पुण्याला गेल्यानंतर शनिवारवाड्याच्या पूर्वेला असलेल्या या वास्तूला भेट देऊन नतमस्तक होण्यासाठी आपला माथा सदैव तयार ठेवायलाच हवा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूयात असाच एखादा नवीन video घेऊन. तोपर्यंत जय शिवराय, जय शंभूराजे.